सूत्र एकशे एकतीस. सर्वभूतेषु चात्मानं सर्वभूतानि चात्मनि विज्ञान निरहंकारो निर्ममस्त्वं सुखी भव. सर्व जीवांमध्ये आत्मा आहे आणि सर्व जीव आत्मा असल्याचं जाणून तू अहंकार शून्य आणि ममतारहित आहेस, असा तू सुखी हो. नाथ सांगतात, या भौतिक सृष्टीमध्ये प्रचंड वैविध्य आहे. प्राणी, पक्षी, माणूस, वनस्पती, हवामान, वातावरण, भौगोलिक स्थिती ह्या स्थूल गोष्टींसह भावना, विकार, वृत्ती इत्यादी सूक्ष्म गोष्टींमध्येही हे वैविध्य आढळतं. ज्ञानाअभावी माणूस बहुतेक वेळा ह्या वैविध्यातच अडकतो. त्याला ह्या वैविध्याची ओढ आणि गोडी असते आणि त्यामुळेच तो त्यात अडकतो. त्याला केवळ वैविध्य दिसतं, भावतं, परंतु त्यातील एकच चालक चैतन्य शक्तीचं अस्तित्व लक्षात येत नाही. चराचर सृष्टीत एकच चैतन्य शक्ती असून ती सर्वव्याप्त आहे. सर्व सृष्टी तिच्यात सामावलेली आहे हे त्याच्या लक्षात येत नाही. याचं मुख्य कारण म्हणजे त्याचा अहंकार आणि ममत्व यांचं त्याच्या जीवनातील अस्तित्व आणि महत्त्व. ह्या दोन गोष्टींपायीच माणूस कर्मप्रवृत्त होतो आणि कर्मबंधात अडकतो. ममत्व म्हणजे केवळ माया, प्रेम नव्हे, त्यात माझं, माझ्यासाठी, माझ्यामुळे अशा मीकारी भावना समाविष्ट असतात. अहंकार आणि ममत्व यांची युती फार घातक. त्यांची बेरीज माणसाच्या पदरी शून्यच टाकते. या दोन भावना माणसाला विवेकाच्या दृष्टीनं नागवतात, विवेकशून्य करतात, त्याचा समतोल ढासळवतात आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या ह्या अवस्थेचं भान आणि जाण माणसाला नसते. हीच सर्वात घातक आणि विनाशक अवस्था आहे. ती केवळ अज्ञानापोटीच निर्माण होऊन विकारांच्या पोषणानं कायम टिकून राहते. मात्र ज्याला ह्या अज्ञानाचं ज्ञान होतं तो ह्या बंधनातून मुक्त होतो. त्याचे अहंकार आणि ममत्वाचे बंध गळून पडतात. त्यामुळे त्याचं प्रत्येक कर्म कृती होतं. अहंकाररहित आणि निर्मम भावामुळे कर्माचे बंध निर्माणच होत नाहीत. त्याचं प्रत्येक कर्म सहजकृती होऊन जातं.
सर्वांभोवती असणारं एकच आत्मतत्व चैतन्य आणि एकाच आत्मतत्वात चैतन्यात असणारा सर्व भूतमात्रांचा समावेश यांचं ज्ञान झाल्यानं त्याच्यातील द्वैत संपून जातं. त्याला सर्वत्र आणि सर्वांमध्ये एकच चैतन्यशक्ती दिसू लागते. तो खऱ्या अर्थानं ममताशून्य, निर्मम आणि निरहंकारी होतो. तो आत्मतत्वासारखाच नित्य साक्षी होतो. ह्या साक्षी भावानंच तो परमशांती, स्थैर्य आणि परिणामी परम आनंदाला प्राप्त होतो. मनुष्य जन्मातील हीच परमोच्च स्थिती जनकराजानं गाठली आहे. सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र यांच्या दिव्य उपदेशामुळे जनकराजाला आत्मबोध झाला आहे, स्वरूपाचं सत्य उलगडलं आहे. आता तो विकार, वेदना, अहंकार, द्वंद्व इत्यादींपासून पूर्ण मुक्त झाला आहे. म्हणूनच त्याला सुखी भव असा अर्थपूर्ण आशीर्वाद श्री गुरु अष्टवक्र मुनी देत आहेत. सुखी भव या चार अक्षरात केवढा गूढ अर्थ भरलेला आहे, विचार करा.